mh एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, काल अ, संध्याकाळी मी घरी आलो आणि आजचा जो आपला पुसदचा बैल बाजार आहे तर तो आपल्या चॅनलवर अ, दुपारपर्यंत येईल व्हिडिओ. बाजारमध्ये येणार आहे मी. तर अ, कोणी आपल्यापैकी कोणी येत असेल तर मग नक्की कॉन्टॅक्ट करा त्या ठिकाणी, नाही का. कारण अ, जवळ एक महिन्यानंतर मी गावाकडे आलो आणि एका महिन्यात आपले चार बाजार अ, मागं पडलेले, म्हणजे चार बाजारमध्ये आपण गेलो नाही. तर अ, बस आता एक थोडंसं मी अ, गाई आणल्या रानात चारायला आणि मग अ, गाई चारून अ, एखादा तास गाई चारून लगेच बाजारामध्ये. तर आपल्यापैकी कोणी येईल तर मला अं, बर ठीक आहे. त्याच्या आधी अ, एक महिन्यानंतर आता शेतात आलो तर बस काय आपलं तूरगीर फुलं आली अशी मागच्या बाजूनं, इकडेही तूर आहे. राधेश्याम भाऊ, आ, हो भाऊ, पाहतो म्हैस बाजारसुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे भाऊ, म्हैसीचा बाजारसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो भाऊ. अ, कारण आज मला बाजारमध्ये जास्त वेळ घालाय, हम्म, तर जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल मी आणि त्याच्यामध्ये मग म्हशीचा सुद्धा मी व्हिडिओ बनवेलच. थोडंसं ते एक तासभर गाईल चारतो इथं आणि मग ठीक आहे भाऊ.